माता की जय. भारत माता की जय. भारत माता की.
शिक्षक, पत्रकार, ज्येष्ठ नागरिक, विविध संस्थांचे प्रतिनिधी, बचत गटांचे प्रतिनिधी, माता भगिनी, आपणा सर्वांना 70व्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
भारत देशाने संपूर्ण जगामध्ये आपले बलशाली असे स्थान निर्माण केले आहे. संरक्षण क्षेत्रामध्ये मेक इन इंडियाच्या या संकल्पनेतून संपूर्ण जगाला सामर्थ्य दाखवून दिले आहे. याशिवाय इतर सर्व क्षेत्रामध्येही स्वयंपूर्ण होऊन 21व्या शतकाकडे शक्तिशाली भारत म्हणून वाटचाल करत आहे. सर्जिकल स्ट्राईक यासारखी मिलिटरी ऑपरेशन करून दहशतवादाचा खात्मा केला जात आहे. शेजारील राष्ट्र दहशतवादी व नक्षलवादी यांच्याबरोबर लढताना शहीद झालेले जवान, पोलीस कर्मचारी व माझ्या गावातील ज्ञात अज्ञात स्वर्गवासी झालेले नागरिक, याशिवाय शिक्षण क्षेत्रात मोलाचे योगदान देणारे गुरुवर्य KB Desai sir यांना मी या ठिकाणावरून आदरांजली वाहतो. जनतेच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी अनेक लोकोपयोगी योजना तयार करून त्यांचा लाभ मात्र सामान्य जनतेला मिळत आहे. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, सुकन्या समृद्धी योजना, प्रधानमंत्री मुद्रा योजना यासारख्या अनेक योजनांचा लाभ आज जनता घेत आहे. 14वा वित्त आयोगासारखी योजना अंमलात आणून ग्रामपंचायतींना सक्षम करण्याचे कामही केले जात आहे. या योजनेतून बांदा शहरातील अनेक कामे पूर्ण केली असून अनेक कामे प्रगतीपथावरती आहेत. यामध्ये संदीप सावंत घर ते नाबर शाळा गटार काँक्रिटीकरण करणे, बांदा गडगेवाडी स्मशानभूमी रस्त्यावरती संरक्षक भिंत बांधणे, बांदा निवासगाव स्मशानभूमी शेड दुरुस्त करणे, बांदा सुतारवाडी सार्वजनिक शौचालय दुरुस्ती व महिलांसाठी वॉशरूमची व्यवस्था करणे, सटमटवाडी येथील पाट बांधणे, महिलांना शिवणकामाचे प्रशिक्षण देण्याचे कामही चालू आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग व ग्रामपंचायत बांदाच्या माध्यमातून बांदा शहरामध्ये 6 ठिकाणी CCTV camera यंत्रणा बसवण्याचे काम सुरू आहे. बांदा हॉस्पिटल कट्टा ते आवडी रस्त्याचे नूतनीकरण पूर्ण करून घेतले आहे. बांदा शहरातील अंगणवाड्यांची रंगरंगोटीचे कामही प्रगतीपथावरती आहे. बांदा भूमिका मंदिर ते अरुण पाटकर घरापर्यंत गटाराचे कामही सुरू आहे. ही कामे पूर्ण केली आहेत. नागरी सुविधा या निधीमधून मंजूर झालेले हॉटमिक्स पद्धतीने संकीर्ण रस्त्यांची कामे व अंतर्गत स्ट्रीट लाईटचे कामे येत्या काही दिवसात पूर्ण होतील. जिल्हा वार्षिक योजना 2017-18 मधून जिल्हा परिषद सदस्या व जिल्हा नियोजन समिती सदस्या सौ श्वेता गोरगावकर यांच्या माध्यमातून सटमटवाडी ग्रामीण मार्ग 116 चे खडीकरण व डांबरीकरण हे काम सुरू होईल. वसंत उर्फ शीतल राऊळ यांच्या माध्यमातून अग्निशमन पंप, तुळसान बंधारा व क्रीडानगरी यासाठी शासन स्तरावरती प्रयत्न चालू आहे. पाणी पुरवठा योजनेचे कामही प्रगतीपथावर आहे. येत्या 1-2 महिन्यात ही मिळकतींचे फेरमोजणीचे काम सुरू केले आहे. नागरिकांनी आपल्याकडे येणाऱ्या प्रतिनिधींना फेरमोजणीसाठी सहकार्य करायचा पाया आहे. यासाठी आपणास सामूहिक व वैयक्तिक स्वच्छता आपल्या गावात कशी ठेवता येईल यासाठी प्रयत्न करायचे आहे. सांडपाणी निर्मूलन यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. महिलांच्या सशक्तीकरणासाठी व त्यांच्या जागृतीसाठी सुमारे 38 बचत गटांचे अस्मिता व श्रीराम हे 2 ग्राम संघ स्थापन करून त्यांचे कामही सुरू आहे.
ज्येष्ठ नागरिक सेवा संघाने सह्यता आश्रमाला भरघोस अशी मदत केल्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. घरपट्टी व पाणीपट्टी वेळेत भरून व ग्रामसभांना उपस्थित राहून गावाच्या विकासाला हातभार लावण्याची विनंती मी आपणास करत आहे. पालकमंत्री तथा गृहराज्यमंत्री दीपकभाई केसरकर, खासदार विनायकजी राऊत, खासदार नारायण राणे, शिक्षण मंत्री विनोदजी तावडे, महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील व अनेक शासकीय अधिकारी यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. गावाच्या विकासात कोणतेही राजकारण न आणता सर्वांच्या सहकार्याने स्वच्छ, पारदर्शक व भ्रष्टाचारमुक्त असे प्रशासन आम्ही आपणास देऊ अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नागरिकांना या मंचावरती बोलावून त्यांचा सत्कार करणं आपल्या बांदा ग्रामपंचायतीचं प्रतिवर्षाप्रमाणेचे कर्तव्य आहे. तसेच आपल्या पंचक्रोशीतील ज्या विविध दर्जेदार शैक्षणिक संस्था आहेत त्यांचे अनेक गुणी विद्यार्थी आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये चमकत आहेत, त्यांचाही इथं सत्कार ग्रामपंचायतीमार्फत केला जाणार आहे. त्याच्या गावातून शिक्षण घेऊन पूर्ण जागतिक प्रोत्साहन देऊन आपणही आपापल्या क्षेत्रामध्ये मोठं होण्यासाठी इथं वर्षामध्ये प्रथम आलेली आहे आणि तिच्या पुढच्या भवितव्यासाठी शुभेच्छा. अतिशय समाजाला चांगला आदर्श घालून दिलेला आहे. सौ स्वप्ना राजेश सामंत ग्रामपंचायतीमार्फत त्यांचा सत्कार केला जात आहे. दिलीप सावंत तिच्या या आवडत्या क्षेत्रामध्ये तिला उत्तरोत्तर असंच यश मिळत राहो हे आपण या मुलीचं कौतुक करायचं आहे. आणि बहुतेक सगळ्या क्षेत्रामध्ये मुली आपल्या बक्षीस मिळवत आहेत. पुढे कुमार हयात, कुमार ओंकार.
मला माहिती आहे.
मला माहिती आहे.